जुळे सोलापुरात महात्मा बसवेश्वर भवनची प्रलंबित मागणी तात्काळ पूर्ण करावी अशी मागणी बसव ब्रिगेड या संघटनेने आमदार यशवंत माने यांच्याकडे केली आहे.
कर्तव्य हीच पूजा अशी शिकवण देणाऱ्या जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या दैदिप्यमान कार्याचा वारसा पुढे नेण्यासाठी जुळे सोलापूर भागात महात्मा बसवेश्वर भवन व्हायला पाहिजे अशी लिंगायत समाजाची अनेक वर्षापासूनची मागणी आहे. सदर मागणीचा पाठपुरावा करणाऱ्या बसव ब्रिगेडच्या पदाधिकाऱ्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सोलापूर जिल्हा समन्वयक आमदार यशवंत माने यांना महात्मा बसवेश्वर भवन निर्माणासाठी निवेदन दिलं. यावेळी या मागणीबाबत आमदार यशवंत माने, राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव, जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांनी सकारात्मक प्रतिसाद देत निवडणूक आचारसंहिता संपल्यानंतर निर्णय घेऊ असं उत्तर बसव ब्रिगेडच्या पदाधिकाऱ्यांनी दिलं. यावेळी बसव ब्रिगेडचे शहराध्यक्ष अमित रोडगे, सचिव राहुल जत्ती, प्रमुख कार्यवाह शिवराज विभूते, कार्याध्यक्ष बसवराज चाकाई, दक्षिण तालुका अध्यक्ष जतीन निमगाव, शहर उपाध्यक्ष सिद्धांत रंगापुरे, सुधाकर कोरे, अजिंक्य उप्पिन, दत्ता केरे, विकास हिरेमठ तसंच संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.